Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क: 8261967624. आपण कधीही चुकीचं राजकारण केलं नाही. सर्वांना सोबत घेऊन प्रेमानं आणि विकासाचं राजकारण केलं. त्यामुळे जनता सातत्यानं आपल्या सोबत आहे. त्यांचे सुरू असलेलं दहशतीचं आणि जिरवाजिरवीचं राजकारण फार काळ टिकणार नाही. दहशतीचं राजकारण आता जनता सहन करणार नाही, अशी टीका काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. आश्वी बुद्रुक इथे सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी सहकारी बँकेच्या नूतन शाखेच्या उद्घाटन प्रसंगी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे हे होते. तर व्यासपीठावरती अमृतवाहिनी बँकेचे चेअरमन सुधाकर जोशी, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, तसेच सौ दुर्गाताई तांबे, कृषीभूषण सौ प्रतिभावती ताई घोगरे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, बाबासाहेब ओहोळ, रिपब्लिकन नेते बाळासाहेब गायकवाड, डॉक्टर राजेंद्र पिपाडा, गणपतराव सांगळे, गणेश कारखान्याचे चेअरमन सुधीर लहारे, ॲडव्होकेट नारायणराव कारले, राजेंद्र चकोर, ॲडव्होकेट नानासाहेब शिंदे, तसेच विजय हिंगे, सुमतीलाल गांधी, नवनाथ महाराज आंधळे, सुरेश थोरात, सरपंच नामदेव शिंदे, उपसरपंच सौ अरुणा हिंगे, तसेच गीताराम गायकवाड, शंकरराव खेमनर, संपतराव डोंगरे, अशोक सातपुते, मुख्य कार्यकारी अधिकारी अंबादास वाणी आदींसह संगमनेर आणि राहता तालुक्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
यावेळी बोलताना आमदार थोरात म्हणालेत की अमृतवाहिनी बँकेनं गोरगरिबांना मदत केली आहे. आश्वीची शाखा ही चांगल्या कामामधनं नावारूपास येणार आहे. लवकरच राहत्यामध्ये देखील शाखा सुरू करण्यात येईल. दहशत आणि दडपशाही असताना देखील आश्वी आणि परिसरानं 25 वर्ष सातत्यानं मोठं मताधिक्य दिलंय. आपण विकास कामांमध्ये कधीही भेदभाव केला नाही. विरोधकांची ही कामं देखील केली आहेत. मागील 2.5 वर्षाच्या काळामध्ये या परिसरात अनेक पाणीपुरवठा योजना मंजूर केला, यासाठी पाठपुरावा केला, सर्वांना बरोबर घेऊन प्रेमाचे आणि विकासाचं राजकारण केलं, ही आपली परंपरा आहे. कृषीभूषण सौ प्रभावतीताई घोगरे म्हणाल्यात की संगमनेरमध्ये अत्यंत शांततेचं आणि सुसंस्कृतपणाचं आणि विकासाचं राजकारण आहे. मात्र राहता तालुक्यामध्ये दडपशाही आणि हुकुमशाही सुरू आहे. हम करे सो कायदा असे या ठिकाणी वातावरण तयार झाले. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव नाहीये, दुधाला भाव नाहीये, पाण्याची बाटली महाग आहे. अशा प्रवरेच्या नेत्यांनी गोरगरिबांना देवच आठवायला लावलाय. पण आता जनता जागृत झाली आहे. आता ही दडपशाही विरुद्ध आवाज उठवला जाईल असं त्यांनी म्हटलंय. कार्यक्रमासाठी बँकेचे संचालक किसन सुपेकर तसेच संजय थोरात, राजेंद्र काजळे, लक्ष्मण खेमनर, शिवाजी जगताप, श्रीकांत गिरी तसेच अविनाश सोनवणे, बाबूराव गुंजाळ, किसनराव वाळके, शांताराम फड तसेच अण्णासाहेब शिंदे, श्रीमती ललिता दिघे, सौ कमल मंडलिक, कचरू फड तसेच ब्रिजमोहन बिहानी, बाबूराव जराड, अभिजित ताजने, आझर शेख, संतोष ताजने, बाळासाहेब मदने तसेच सौ प्रतिभाताई सोमनाथ जोंधळे, सौ मीनाताई थेटे तसेच लक्ष्मण डेंगळे, किरण बोरसे, सुरेश जोंधळे, दिनकर आंधळे आदींसह विविध मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. कार्यक्रमाचे स्वागत विजय हिंगे यांनी केलंय. प्रास्ताविक चेअरमन सुधाकर जोशी यांनी केलंय. सूत्रसंचालन नामदेव कहांडळ यांनी केलंय, तर व्हाईस चेअरमन नानासाहेब शिंदे यांनी आभार प्रदर्शन केलंय. यावेळी आश्वी बुद्रुक आणि परिसरामधील पंचक्रोशीमधील नागरिक, महिला, युवक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी बँकेच्या नूतन आश्वी बुद्रुक शाखेसाठी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे, येथे उपस्थित असलेले अहमदनगर जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष माननीय ॲडव्होकेट माधवरावजी कानवडे. सुंदर कार्यक्रमाचं वर्णन ज्याचं करावं लागेल एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण इथे उपस्थित आहात. आश्वी बुद्रुक येथे या बँकेची शाखा झाली पाहिजे म्हणून विजय हिंगेंचा आग्रह सातत्यानं अनेक काळाकरता होता, परंतु शाखा मिळणं ही सोपी गोष्ट नसते. अनेक अडचणी असतात, रिझर्व्ह बँकेच्या अडचणी असतात, त्या सगळ्या पार करून आश्वी बुद्रुक येथे शाखा ही सुरू करण्यात आलेली आहे. आज तिचं रितसर पद्धतीनं उद्घाटन आपण करतो आहोत आणि मला निश्चितपणे खात्री आहे की एक अत्यंत चांगली शाखा म्हणून पुढच्या काळामध्ये तिचं नाव हे राहणार आहे.
अमृतवाहिनी बँकेचं कामकाज हे चाललेलं आहे. सुधाकरराव जोशी हे खरं आहे की युनियन बँकेमध्ये ते होते, मोठे अधिकारी होते. बँक चालवणं ही काही सोपी गोष्ट नाही, खूप अडचणीतून बँक चालवावं लागते. कर्ज मागणारा येत असतो 10 वेळा, पण 100 वेळा पुन्हा परत फेडी करता त्याच्याकडे जावं लागत असतं. ही वस्तुस्थिती आहे. आणि याच्यातून शेवटी कार्यकर्ते, राजकारण हे सगळं असतं, त्याच्यातून बँक व्यवस्थित चालवणं ही तर खूपच कठीण गोष्ट असते. म्हणूनच एक अधिकारी की ज्यांना रिझर्व्ह बँकेचे नियम आणि कानून हे माहिती आहे, वेळ प्रसंगी मत मागायचे नसल्यावर नाही म्हणू शकतात, असं माणूस आम्ही शोधून काढलेलं आहे. खरं तुम्हाला सांगायचं म्हणजे कारण नाही म्हणता आलं पाहिजे, नाही तर मारामारी करून आला बुथवर, दुसऱ्या दिवशी म्हणला त्या 5 लाखाचं कर्ज काय खाऊन नाही म्हणता येईल, पण त्यांनाही म्हणतात, त्यांना काय मत मागायचे नाही. आणि म्हणून अशा पद्धतीचे ही बँक आहे. खूप 500 कोटीपेक्षा जास्त डिपॉझिट आहे. अत्यंत काळजीपूर्वक व्यवस्थित पद्धतीनं ही वाटचाल त्या बँकेची चालू आहे. मी आपल्याला आणखी एक सांगेल की राहता बँक झाली पाहिजे, राहतेला सुद्धा शाखा. हे दोघांनी तिथे राजेंद्र पिपाडा यांनी बी प्रभावतीताईंनी सांगितलं का तिकडं राहत्याला शाखा, लवकरच आपण राहत्याच्या शाखेचं सुद्धा उद्घाटन करू. हे या निमित्तानं इथे मी आपल्या सगळ्यांना सांगतोय. आणि आज या बँकेला त्यांच्या सर्व संचालक मंडळाला सुद्धा चेअरमन, व्हाईस चेअरमन, अधिकारी वर्ग, संचालक मंडळ यांना शुभेच्छा देतो की ही बँक आणखी चांगल्या पद्धतीने चालू. खरं आजचा कार्यक्रम बराच राजकारणावर गेला. मी आपल्याला एवढंच सांगेल की या भागाचं प्रतिनिधित्व 85 नंतर 2009 पर्यंत मी 25 वर्ष इथे आमदार म्हणून राहिलेलो आहे. 25 वर्ष, 25 वर्ष म्हणजे कमी नाही. आज पोरग जन्माला आलं तर ते लग्नाला येतं 25 वर्ष. 25 वर्षाचं प्रतिनिधित्व मी केलं. या सगळ्या लोकांनी खूप सहकार्य केलं. प्रचंड दबाव, दहशत सगळं असताना ज्यावेळेस मताची वेळ यायची त्यावेळेस भक्कम मतं आपल्याला द्यायचे. असे आश्वी बुद्रुकचं हे सगळे गाव आपल्याला आहे. खूप चांगल्या पद्धतीने मतदान करायचे, अडचण काही नसायची. राजकारण खूप होतं, होतं विरोधक नव्हते असं नाहीये, परंतु राजकारणाचे विरोधक असले तरी आपण त्यांची सुद्धा कामं केली. त्यांना का मत मला द्यायचे सगळे, जरी विरोधक होता तर गरज लागली तर मी त्यांच्या पाठीशी राहायचो. उमरी बाळापूरचं हायस्कूल मी मंजूर करून आणलेलं आहे, तुम्हाला सांगतो. शिपलापूरचं हायस्कूल मी मंजूर करून आणलं. विरोधी गटात ताब्यात असले गाव, सगळी कमिटी वेगळी, पण म्हटलं पोरं परत शिकणार, मुलं परत शिकणार, आपली मुलं शिकणार आहे. असल कमिटी वेगळी, असल संस्था वेगळी, संस्था सुद्धा वेगळी.
पण आणायचं मी मंजूर करून आणलं. अनेक पाणी पुरवठा योजना आता सुद्धा मी इथल्या या मंजूर करून आणल्या. मागच्या 2.5 वर्षाच्या काळात जी संधी मिळाली त्यामध्ये इकडच्या योजना मी मंजूर करून आणल्या. कारण काय, ज्यांनी 25 वर्ष आपल्याला मतदान केलं, प्रेम दिलं, अशा लोकांना आपण मतदान अजूनही परतफेड केलीच पाहिजे या भावनेनं मंजूर केल्या. असं आहे की मला मतदान करायचे विरोधक असले तरी का करायचे, याला कारण असं कधी एक कारण एक गोष्ट सांगायची, एक उदाहरण सांगायचं फक्त, जास्त मागत नाही मी, एक उदाहरण मागतोय तुमच्याकडे. तर कोणाला जेलमध्ये घालायचा प्रयत्न केला, खोट्या केसेस तुमच्यावर दाखल केल्या, तुम्हाला कुठेतरी नडवानडवी केली, प्रपंचामध्ये तुमच्या हात, हे तुम्हाला सांगतो. राजकारण करण्याची पद्धत असते, एक प्रेमानं सुद्धा राजकारण होऊ शकतं, विकासाचं राजकारण होऊ शकतं, चांगलं सकारात्मक दृष्टीनं पाहिल्यानंतर सुद्धा राजकारण होऊ शकतं, हे आम्ही सिद्ध केलेलं आहे. हे सांगेल. कोणी जर म्हणत असेल दहशतीने आम्ही राजकारण करू, जिरवा जिरवीनं राजकारण करू, तर ते राजकारण फार काळ चालत नाही. खोट्या केसेस हे आता हिंगेने इथं आता सांगितलं, त्याला अँटिसिपेटरी बेल घ्यायला बाबा, पेट्या आणून टाकल्या, पेट्या आणून टाकल्या, त्या पेट्या म्हणे यांनी आणल्या, ते सगळं खोटं उघडं पडलं अख्खं. परंतु पळापळी का झाली, गेलं अँटिसिपेटरी बेल घ्यायला, आणखीला अँटिसिपेटरी बेल घ्यायला. पण गावानं आश्वी गाव बुद्रुकला माहिती होतं 100% सगळ्यांना का ही केस खोटी आहे. आणि म्हणून इथले सुद्धा जे विरोधक असतील ते म्हटले की नाही हे चाललं, हे चुकीचं चाललं असं म्हणणारे आश्वीचे लोक आहेत. हे वैशिष्ट्य इथलं, हे चुकीचं चाललेलं आहे हे म्हणणारे हे लोक. आपण पाहतो की मी योजना अनेक पद्धतीने आता सांगतोय की आता उमरी बाळापूरचा सरपंच आपला आहे, त्यावेळेस सरपंच वेगळे असायचे ना, म्हणून त्या सरपंचाची नडवा नडवी, त्यांचं सदस्यत्व कसं जाईल असा प्रयत्न, सभासद सदस्यांचं सदस्यत्व कसं जाईल असा प्रयत्न आपण कधी केला नाही, उलट त्यांना मदतीला आपण असायचं. आता उमरीचा सरपंच वेगळा म्हणून पाणी पुरवठा योजना बंद करून, बरोबर चालू सरपंच तो बसला बंद. आश्वीची पाणी पुरवठा योजनाला इतका त्रास झाला मध्यंतरी मागच्या याच्यात सुद्धा, का तर सरपंच वेगळा. ही काही पद्धत नाही. निमगाव जाळीचं आता काय चाललंय बघा, ते ताई आहे आमची बसली दोन ताई, हा शेडगावला तसंच. म्हणजे लोकांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा जे गोड पाणी मिळावं, चांगलं पाणी मिळावं, शुद्ध पाणी मिळावं, ही जी योजना असते तिच्यात सुद्धा राजकीय ज्यावेळेस माणसं कालवतात हे लोक विसरतात. तुमचं कुणीच राहणार नाही असं असेल तर पाणी तर सगळे पिणार होते, त्यांना पाणी मिळालं नाही. ही राजकारणाची दुर्दैवानं पद्धत या भागामध्ये सुद्धा पाहावयास मिळते. हे काही चांगलं राजकारण नाही. आणि खरं सांगतो की तुम्हाला, आम्ही जिथं जातो तिथं सकारात्मक राजकारण करतो. आपण बेत पाहू म्हणला, भिंगे म्हणले बेत पाहावं लागेल, पाहू ना बेत पाहू, परंतु बेत असा पाहू का त्यांना लाज वाटली पाहिजे.
इकडं उद्योग चालू केले मंत्री झाल्यावर, म्हणून आम्ही काही वाईट करायला नाही गेलो. 10 वर्ष साखर कारखाना, गणेश कारखाना त्यांनी घेऊन ठेवला होता. 10 वर्षामध्ये नीट चालवला नाही, कारण त्यांना एकच कारखाना फक्त चालवायचा होता. राहुरीचं तेच झालं. राहुरीचं माहिती आहे तुम्हाला का? राहुरीत तर एकदा तर बॉयलर मध्ये साखर पडायला लागली, म्हणजे इकडे कशी काय बॉयलर मध्ये साखर? तेवढी साहेब तुम्हीच येऊन सकाळीच सांगायचे इकडून इकडं हा पाईप जोडा, तुमचं तर काही संबंध नसताना. गणेश कारखाना 10 वर्ष एकदा नीट का चालत नाही. लोकांना फक्त आव्हान केलं की आम्ही मदत करू, आमचं मार्गदर्शन राहील, तुम्हीच चालवायचा, आमचं मार्गदर्शन राहील. लोकांनी हजारोच्या मताधिक्याने विजय केला आपल्याला गणेश कारखाना. 6-7 केसेस आता फार सुप्रीम कोर्टामध्ये केसेस तुम्हाला. रोज एक गाडी पळतीये, माणसं पळते त्या केसेस मागे. झंझट लावायचा कार्यक्रम त्या गणेश कारखान्याच्या मागे, ज्याच्यामध्ये सभासदाचं शेतकऱ्याचं हित आहेच, पण त्याच्या पलीकडे जाऊन तिथल्या कामगाराचं हित आहे, तिथल्या व्यापाऱ्याचं आहे. तिथं फार पानपट्टीवाला असेल त्याची पानपट्टी सुद्धा वर्षभर चांगली चालली, कारण आम्ही गणेश कारखाना चालवला. तेव्हा आपल्या हातगुण म्हणा किंवा भावना आपली चांगली इतकी की गणेश कारखाना चालू केला, ऊस इकडून घातला, साखर तिकडे निघाली, 2 लाखाचं चेअरमन हे सगळे बसले. आम्हाला कर्ज मिळू दिलं नाही, आम्ही इकडून तिकडून असेच पैसे गोळा करून चालवला. विवेक कोले होते आम्हाला सहकारी, इकडून तिकडून पैसे गोळा करून चालवला, 2 लाखाचं गणित केलं, पेमेंट व्यवस्थित केलं, सगळं व्यवस्थित केलं. आता फक्त बँकेचं कर्ज मंजूर केलं तरी त्याला 100 अडचणी, अजून मंजूर नाही, अजून ते पैसे द्यायला तयार नाही, अडचणी. मी स्वतः कर्डिलेला सुद्धा भेटलो तर अरे बाबा असं इतकं वाईट वागू नका, राजकारण करण्याची पद्धत नाही, तुम्हाला सुद्धा नाही, प्रवरीला सुद्धा माधवराव चेअरमन त्यांच्या असताना सुद्धा आम्ही दिलं कर्ज. का शेवटी हे जनतेचं आहे, सभासदांचं आहे, त्यांच्या हिताकरता करतो आपण. नुसतं सभासद नाही तर जनतेच्या हिताकरता असतं, तिथल्या कामगारांच्या हिताकरता असतं, तिथला व्यापारी उद्योग सगळं चालतं, पण अजून काय ते कर्ज द्यायला तयार नाही, ही अवस्था आहे. म्हणजे तुमच्या हिताचं, तुमच्या मतदारसंघातल्या सभासदांचं, शेतकऱ्याचं, कामगाराचं, गोरगरीब माणसाचं, व्यापाऱ्याचं ज्याच्यात हित आहे त्याला सुद्धा आडवा येण्याची पद्धत, ही अजब पद्धत आम्ही पाहतोय. आम्ही फक्त चालवायलाच गेलो होतो, आम्ही कुठे वाईट करायला गेलो होतो, आम्ही चालवला वर्षभर चांगल्या पद्धतीने. आता अडचणी करायचा आणखी प्रयत्न चाललेला आम्हाला सगळ्या दिसतो. हे सगळं चित्र आहे. एका बाजूला राजकारण करण्याच्या दोन पद्धतीतली आपली पद्धती आहे. आपण चांगलं काम करायचं, लोकांचं भलं करायचं, त्याच्या जीवनात आनंद निर्माण करायचा आणि त्याच्यातून मतं मागायची आणि आनंदानं घ्यायची, आणि ते आनंदानं देतात.
ही पद्धतीचा फरक आहे. आता आणखी खूप गोष्टी आहेत, त्या गोष्टी बोलायला अजून वेळ आहे आपल्याकडं. आता सगळा दारुगोळा साधी केस सांगतो, मालुंग्याची एक केस आहे, आता जास्त सांगत नाही. मालुंग्याच्या 2 एकर शेती असणाऱ्या एका शेतकऱ्याने जमीन सपाट केली. जमीन सपाट केली, याच्यामध्ये गहू खरेदीचा काही संबंध नसतो. त्यांनी माती उचल नव्हती, काय नव्हती, काय नव्हती. जमीन सपाट केली, त्याला दंड करण्यात आला का तू गहू खरेदी उचललं, आणि किती दंड करण्यात आला? मालुंग्याकर पुढे आले का नाही कुणी? हा, 57 लाखाचा दंड 2 एकराच्या कोरडवाहू शेतकऱ्याला 57 लाखाचा दंड करण्यात आला. तेवढ्यावरच भागलं नाही, तो त्याच्या त्या 2 एकरा इस्टेटीवर सरकार म्हणून लावलं 57 लाखाचं येणं. तेवढ्यावर भागलं नाही तर त्याचा लिलाव लावला. तर गरीब शेतकऱ्याला 2 एकराचा शेतकरी कोरडवाहू, त्याचा लिलाव लावला. तेवढंच भागलं नाही, लिलाव लावून पुकारून अधिकारी तिथे गेले, अधिकारी तिथे गेले, अधिकारी तिथे गेले, लिलाव करायला सुरू केला. घेणारा तिथलाच वाळू माफिया, लिलाव घ्यायला वाळू माफिया तिथं हजर. त्या शेतकऱ्याला चक्कर येऊन बेशुद्ध पडला तो. त्याचा संसाराचा प्रश्न होता, त्याचा प्रपंच होता, त्याचे मुलं बाळ होते. घाबरा झाला, बेशुद्ध पडला. मग पळापळी झाली, अरे हा काही झालं तर मग काय होईल आपलं, तर ही सगळी खोटी केस उघडी. किती वाईट वागायचं याला पद्धत असते काहीतरी. राजकारण करता तुम्ही जीवनाशी खेळता, प्रपंचाशी खेळता, त्याचं वाईट करायचा प्रयत्न करता, तेव्हा लोक एकच दिवस पाहतात मतदानाचा, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. इथं आपल्याला खूप गोष्टी आहेत, अजून काळ खूप आहे, त्यामुळे फार काय बोलायचं कारण नाही. आपलं एकत्रित राहावं लागेल. चांगलं 2 महिन्यापूर्वी पिंपरी निर्मळच्या माजी उपसरपंच घोरपडे ताईंना त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल करण्यात तुरुंगात टाकलं. ज्यावेळेस अॅट्रॉसिटी झाली त्यावेळेस ती डिलिव्हरीसाठी माहेरी होती. आता एक पाहतोय काय काय चाललंय, कसं चाललंय, काय कळत नाही, अशा सगळ्या गोष्टी आहेत. परंतु लक्षात ठेवा, आपण शेवटी जनता जागृत असते, योग्य निर्णय ते घेते, योग्य पद्धतीनं चांगल्याला मी मी म्हणणाऱ्याला अहंकार होता, गर्व झाला होता, अहंकार होता सत्तेचा, त्यांना सुद्धा जागेवर आणण्याचं काम या जनतेनं केलेलं आपल्या सगळ्यांना लोकसभेमध्ये दिसलेलं आहे.
आणि त्यामुळं हा अहंकार उतरवण्याची जबाबदारी शेवटी जनता योग्य पद्धतीने करीत असते. मला खात्री आहे की या जनतेने खरं तुमचा आभार मला कायम कायम मानले पाहिजे. कारण शेवटी कसं आहे, एक आमदारकी सोडली तर कारखाना तुमचाच आहे, साखर कारखाना, दूध संघ तुमचाच आहे, शेतकी संघ तुमचाच आहे, बाजार समिती तुमची आहे, पंचायत समिती तुमची आहे, बँक अमृतवाहिनी बँक तुमची आहे, जिल्हा बँकेला प्रतिनिधी तुमचा असतो, 28 गावाचाच असतो.
नहीं, वो गाड़ी आएली ऊसाची.
त्यामुळे शेवटी संगमनेरची जे नाळ आहे आणि संगमनेरचं जे बंधन आहे तुमच्याशी ते तर आहेच आहे, परंतु आपण जे संगमनेरमध्ये चांगलं करण्याचा प्रयत्न करतो ते राहत्यात आणि शिर्डी मतदारसंघातही करणार आहे.
पुणे रोड पे. हाँ. अभी पुणे पे, पुणे रोड पे.
कारण माझी जबाबदारी आहे, इकडचा मतदार आहे मी या शिर्डी मतदारसंघाचा, माझी जबाबदारी ती मला पार पाडली पाहिजे.
जाऊन
ते सुद्धा व्यवस्थित मतदारसंघ, माझी जबाबदारी ती मला पार पाडली पाहिजे. ते सुद्धा व्यवस्थित पद्धतीनं आपण केल्याशिवाय राहणार नाही. ही काळजी आपण सगळेजण चांगल्या पद्धतीनं घेऊया. आजचा हा सुंदर कार्यक्रम झाला याबद्दल अमृतवाहिनी बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे संचालक आणि त्यांचे सगळं वर्ग आणि सगळ्यांचं खूप अभिनंदन या निमित्तानं करतो. तुम्हाला आणि या आश्वीकरांना या सुंदर कार्यक्रमाकरता आणि पुढच्या काळाकरता सुद्धा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आणि बँकेचे चेअरमन सुधाकरराव जोशी, तसेच व्हाईस चेअरमन नानासाहेब शिंदे, अंबादास वाणी मुख्य कार्यकारी अधिकारी. आज इथे अमृतवाहिनी बँकेचा सुरुवात होत आहे. भाऊसाहेब थोरात दादांच्या नावाची ही बँक आहे. नुसती नावाची तर दादांचे तत्व पाळणारी बँक आहे. आज अनेक बँका आहेत आणि कशा पद्धतीचा सहकार चाललाय मी सांगण्याची गरज नाहीये मित्रांनो. आपण पाहिलं असेल की आज राज्यामध्ये, मी तर म्हणेल देशात सुद्धा संगमनेर हे खऱ्या अर्थाने सहकाराचं एक आदर्श मॉडेल आहे. माझ्या माहितीत तरी कुठे इतका चांगला सहकार देशामध्ये कुठे नाही. आणि त्याचं पाया आदरणीय भाऊसाहेब थोरातांनी घातला आणि त्याच्यावर कळस चढवण्याचं काम आमदार बाळासाहेब थोरातांनी केलं. शेवटी सहकार काय एक पवित्र क्षेत्र आहे. आज सहकारामध्ये ज्या पद्धतीने अपवित्र गोष्टी घडतात, ज्या पद्धतीने लोकांना आपण बघतोय की पापच घडतात ना, की ही समाजाच्या संस्था आहेत ना, ठीक आहे, तुमची मालकी नाही आणि मग तुम्ही इथे त्या ठिकाणी विश्वस्त म्हणून राहिलं पाहिजे. तुम्ही तिथे लुटायला येता, दिवसा ढवळ्या तुम्ही त्याच्यावर दरोडे टाकता. आणि म्हणून अशा पद्धतीने आज सहकाराची त्या ठिकाणी लूट होत असताना, कारण शेवटी कुणाचे आहे, मी पाहिलं की अनेक साखर कारखाने अडचणीत आणले, त्यांच्या लगेच लिलाव करून टाकले. संस्था बघता बघता आपण बघतो की त्या ठिकाणी लयाला गेलेलं पाहतोय. ही सहकाराची वाईट अवस्था जर कुणामुळे झाली असेल मित्रांनो, तर ती केवळ नेतृत्वामुळे झाली, याला दुसरं कोणीही कारणीभूत नाही. आणि म्हणून चांगलं नेतृत्व काय असतं, जर नेतृत्व चांगलं असेल तर काय होतं ते संगमनेरमध्ये पाहायला आपल्याला मिळतं. नेतृत्व चांगलं नसलं तर काय होतं हे आपल्याला त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतं, तुम्हाला जवळून पाहायला मिळतं. आणि मग मला आपल्याला या निमित्ताने सांगायचंय की आपण खरं म्हणजे आता जनतेने जागृत झालं पाहिजे. खरं लोकसभेच्या निवडणुका झाल्या, मला जनतेला धन्यवाद द्यायचे. निश्चितपणाने राहुल गांधींनी त्या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये खूप परिश्रम घेतले, अनेक प्रकारच्या अवहेलना, टीका, वाईट गोष्टी घडत असताना सुद्धा खंबीरपणाने उभे राहिले. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये इथे पवार साहेब, उद्धवराव ठाकरे आणि बाळासाहेब थोरात यांनी सुद्धा त्या ठिकाणी एकत्रितपणाने आले. परंतु हे सगळे प्रयत्न जेवढे महत्वाचे त्यापेक्षाही जास्त महत्वाचं म्हणजे इथली जनता आहे. तर लोक, समाज याबद्दल चांगला दृष्टिकोन. किती गोष्टी घडल्या मित्रांनो, वाईट गोष्टी किती घडल्या, पैशांचा वापर झाला, अनेक प्रकारच्या त्या ठिकाणी निवडणूक आयोगाने चुकीच्या गोष्टी केल्या. हे सगळं होत असताना सुद्धा तिथे अनेक ठिकाणी बळजबरीने लोकांना त्या ठिकाणी माघार घ्यायला लावल्या. म्हणजे किती संपूर्ण, मी तर म्हणतो की संपूर्ण देशाच्या निवडणुकीचा इतिहास एकदा परत कुणीतरी राजकीय विश्लेषणाने मांडला पाहिजे की कुठे कुठे कशा पद्धतीने त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने निवडणुका जिंकल्या गेल्या आणि ते सुद्धा आपण मांडलं तर खरं म्हणजे सध्या आलेलं जे सरकार आहे ते बहुमताचं, हे बहुमत खरं नाही, हे खोटं बहुमत आहे. हे कुठेतरी चुकीच्या गोष्टी अवलंबून त्या ठिकाणी आले. मला सांगण्याचा मुद्दा आहे, इथे पिपाडा बोलले, इथे ताई बोलल्या की शेवटी तुम्हाला जागा व्हावं लागेल आणि तुम्हीच तुमचं स्वतःचं रक्षण करू शकता. आणि मग भारतात जे घडलं की तिथे अयोध्येमध्ये पराभव झाला हो तुमचा. तुम्ही हिंदुत्वाच्या नावाने जे काही बंडलबाजी करताय, लोकांना फसवतायत, लोकांच्या देशामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत, त्याला तिथल्या जनतेने तोंड दिलं, तिथल्या जनतेने त्याला उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे आता खऱ्या अर्थाने हे जे काही बुरखे धारण केलेले पुढारी आहेत यांचे बुरखे काढण्याचं काम आपल्याला करावं लागणार, जनतेला करावं लागणार. वर्षानुवर्ष, पिढ्याने पिढ्या तुम्ही त्या ठिकाणी लोकांशी चुकीच्या पद्धतीने वागता, असं जर होत असेल तर मित्रांनो जनतेने शांत राहता कामा नये असं माझं मत आहे. आणि मग ती वेळ आता खऱ्या अर्थाने आलेली आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने आपण या ठिकाणी आता येणाऱ्या निवडणुका आहे, विधानसभा आहे, अत्यंत कुणी काही करो, किती आमिष देऊ, अरे किती निवडणुकी कशा पद्धतीने निवडणुका चालतात आम्ही पाहिल्या, म्हणजे हजार तिथे कोट्यावधी रुपये कुठून येतो हा पैसा? त्याच्या घामाचा पैसा आहे का? कधी विचार केला का आपण? आता निवडणूक आली की तुम्हाला मोठ्या मोठ्या काहीतरी योजना आणून दाखवणार, तर पैसे येतात कुठून? हे तुमचे पैसे आहेत मित्रांनो, हे तुमच्या घामाचे पैसे आहेत, तुम्ही कर देता. असं वाटत असेल आपल्याला की अंबानी आणि अदानींच्या टॅक्स मध्ये देश चालतो, अत्यंत चुकीचं आहे मित्रांनो. जीएसटी आपण जो भरतो त्या जीएसटीचं उत्पन्न पहा किती आहे, दर वर्षाला 2 लाख, दर महिन्याला 2 लाख कोटीच्या आसपास आहे. हे पैसे तुम्ही देता, सामान्य मनुष्य जातो. तुम्ही साबण घ्यायला जाता, तुम्ही तेल घ्यायला जाता, मीठ घ्यायला जाता, त्या प्रत्येक वस्तूच्या वेळेस तुम्ही तिथे टॅक्स भरत असता. आणि म्हणून सामान्य माणसाचा या खऱ्या अर्थाने पैशावर अधिकार. पण आपण आज बघतोय की या सामान्य मनुष्य पूर्णतः त्या ठिकाणी दुर्लक्षित केला जातो, तो बाजूला फेकला गेलेला आहे आणि मुठभर लोकांचं हित साधण्यासाठी खऱ्या अर्थाने सध्याचे राज्यकर्ते काम करतायत. आणि म्हणून या राज्यकर्त्यांना जे गेल्या काही वर्षामध्ये यांनी देशामध्ये थैमान घातलं त्यांना निश्चितपणाने धडा शिकवण्यासाठी आपण लोकसभेला काम केलेलं आहे, परंतु ते थोडं अपुरं काम झालेलं आहे. विधानसभेला आपण ते पूर्ण काम करायचंय आणि या लोकांना पूर्णतः घरचा रस्ता दाखवायचा.
खरं म्हणजे ह्या विषवृत्ती ह्या कायमच्या उपटून फेकल्या पाहिजे. त्या अर्धवट उपटलं की पुन्हा पुन्हा उगवत राहतात. आणि म्हणून मित्रांनो, आपल्याला ही गोष्ट करणं हे अत्यंत गरजेचं आहे. सहकाराच्या बाबतीत आता मी किती सांगायला पाहिजे, आपण सर्वांनी जवळून पाहिलेलं आहे. खरं म्हणजे आश्वीच्या लोकांना तर दोन्ही सहकार त्या ठिकाणी तुम्हाला तुलना करायला तुम्ही तिथे साक्षीदार आहात. कशा पद्धतीने संगमनेर साखर कारखाना त्या ठिकाणी चालतो, कशा पद्धतीने दूध संघ चालतो, कशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या विकासाची एक रोडमॅप बनवला, कशा पद्धतीने शेतकरी वर येईल, इतक्या प्रामाणिकपणाने, निष्ठेने आणि एक व्रत म्हणून त्या ठिकाणी केलंय. आज आपण बघतो की देवाच्या ताईंनी सांगितलं, मला ताईंचं आवडलं भाषण, ताईंनी सांगितलं की मी ते मला गुरु म्हणतात, म्हणजे अशी शिष्या मिळणे भाग्याची गोष्ट आहे. कारण इतक्या हुशार आणि इतक्या त्यांचं त्यामध्ये की आम्ही गावरान आहोत. खरं तिथंच शहाणपण आहे मित्रांनो, ते गावातच शहाणपण आहे, ते बाकी शहरात फार शहाणपण असं मानायचं काही कारण नाही. आणि ते शहाणपण ताईंकडे. ताई सांगितलं तुम्ही देवाच्या पूजा करता आणि व्रत वैकल्य करता, आता तर त्याच्यात खूप अडकवतात आपल्याला, तो भाग वेगळा आहे. परंतु खरं कष्ट करून आपण त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, मला माहिती आहे की कशा पद्धतीने अन्याय करायचं लोकांना. दोन प्रकारचं राजकारण असतं मित्रांनो. जे राजकारण आदरणीय दादांनी शिकवलं, आम्हाला शिकवलं, आपल्या सर्वांना शिकवलं, ते म्हणजे काय की लोकांच्या अडचणी ओळखा, लोकांचे प्रश्न ओळखा, लोकांच्या
बाबासाहेब आंबेडकर यांचंही नाव देण्याचं ठरलं. सगळ्या राष्ट्रपुरुषांचे नाव, अण्णाभाऊ साठे असतील त्यांचंही नाव देण्याचं ठरलं. असे 15-16 राष्ट्रपुरुषांची नाव देण्याचं ठरवलं. आणि मंत्र्यांचे पीए त्या ठिकाणी येतात आणि नगरसेवकाला त्या ठिकाणी घेऊन पळून जातात. हे अत्यंत चुकीचं आहे. ज्या पद्धतीने चाललेलं आहे ते कोणालाही त्या ठिकाणी आवडायला त्या ठिकाणी तयार नाही. आणि म्हणून मी त्या ठिकाणी अशी जे आपल्या मतदारसंघाच्या घटना घडतात या घटनेच्या त्या ठिकाणी विरोधात आहे. त्यामुळे इथून पुढची जी लढाई आहे, मी खोट्या केसेस, खोटे गुन्हे या मतदारसंघात जेव्हा जेव्हा दाखल होतील तेव्हा तेव्हा निश्चितपणे त्या प्रवृत्तीच्या विरोधात त्या ठिकाणी राहू, एवढा या निमित्ताने सांगतो. माझे वडील 81 वर्षाचे, मी शेतकऱ्यांचा मुलगा आहे, त्यांच्यावर 6 महिन्यापूर्वी विनयभंगाचा खोटा गुन्हा दाखल केला. काय चाललंय, तुम्ही काय करताय? फार घरापर्यंत येता, बांधापर्यंत येता, हे योग्य नाही. आणि म्हणून संतप्त होऊन मी परवा पत्रकार परिषद त्या ठिकाणी घेतली आणि माझी भावना त्या ठिकाणी व्यक्त केली की हे आम्ही दडपशाही चालू देणार नाही. आमच्या वरिष्ठांकडे सुद्धा, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडे मी जाऊन भेटणार आहे. पक्ष कुठलाही असो, आश्वीमध्ये ग्रामपंचायत कुठल्याही कोणाकडे असो, आपल्याकडे असं आहे की ग्रामपंचायत विरोधकांकडे आल्यानंतर ग्रामपंचायत कामं होऊ द्यायची नाही, नगरपालिका विरोधकांकडे आल्यानंतर त्याची कामं होऊ द्यायची नाही, हे काही योग्य नाही. लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकांना अधिकार आहे की आपण कुणाच्या ताब्यात सत्ता द्यायची. एकदा सत्ता आणि परिवर्तन झाल्यानंतर कोणी आमदार असो, कोणी खासदार असो आणि कोणी मंत्री असो, त्याचं काम आहे की लोकशाही ज्या पद्धतीने निवडून आलेल्या लोकांना मदत करायचं, किमान मदत करता येत नसेल तर त्रास देऊ नका, अशी माझी भावना त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी अत्यंत परखडपणे इथून पुढे असे प्रकार जर आपण थांबले गेले नाही, कोणावरही हल्ले, अगदी माझ्यावर सुद्धा त्या ठिकाणी बऱ्याच वेळेस हल्ले झाले, माझ्या घरापर्यंत त्या ठिकाणी हल्ले झालेले आहे. आजही त्या ठिकाणी त्याचं रेकॉर्ड पोलीस स्टेशनला उपलब्ध आहे. सीआयडीचं चार्जशीट म्हणजे राज्याच्या विधानसभेत सुद्धा चर्चा झालेली आहे की पिपाडांच्या घरावर हल्ला झाला. म्हणून तुम्ही आता कोणाचा आवाज त्या ठिकाणी दाबू शकत नाही. तुम्ही कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, काँग्रेसचा असो, भाजपचा असो, शिवसेनेचा असो, कुणालाही लोकशाही पद्धतीने त्यांनी जर आपलं मत मांडलं, त्याची भूमिका जर आपण मांडली तर त्याला दाबण्याचा कोणालाही अधिकार नाही. आणि या निमित्ताने पुन्हा एकदा मी सांगतो की या अशा ज्या प्रवृत्ती आहेत त्या प्रवृत्तीच्या विरोधात राजेंद्र पिपाडा जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत या प्रवृत्तीच्या विरोधात काम करेल, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. पुन्हा एकदा या आश्वी शाखेला मी मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. लवकरात लवकर आपण राहत्याची शाखा सुद्धा चालू करावी. निश्चितपणे पक्ष गट तट आम्ही कुठल्याही पक्षात असलो तरी आपण चांगली जी कामं आहेत, चांगली भूमिका आहे त्याचं निश्चितच स्वागत त्या ठिकाणी करू. आणि म्हणूनच आज जरी हा बँकेचा कार्यक्रम आहे तरी कुठल्याही पक्षाचा कार्यक्रम नसल्यामुळे मी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या मी मनापासून आपण मला निमंत्रण दिलं त्याबद्दल मी मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन माझे मनोगत पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.